नांदेड येथे 7 ऑक्टोबरला लाडक्या बहिणीचा आनंद सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी नांदेड येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवारही येणार आहेत. ही सभा नवीन मोंढा नांदेड येथे होणार असून या सभेची पाहणी करण्याकरता नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर नवा मोंढा येथे आले होते. या सभेच्या नियोजनासाठी व व्यवस्थापनेच्या अनुषंगाने ही पाहणी करण्यात आली. या पाहणीवेळी नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर असे म्हणाले की, नांदेड उत्तर मतदारसंघात जी प्रगती झाली आहे ती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळेच झाली आहे. उत्तर मतदारसंघाचा कायापालट हा मुख्यमंत्र्यांमुळे झाला आहे. तसेच भविष्यात अजून प्रगती करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. या होणाऱ्या 7 ऑक्टोबरला लाडकी बहिणीचा आनंद सोहळा कार्यक्रम व सभेसाठी महिला वर्गांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन यांनी यावेळी केले आहे. यावेळी पाहणीवेळी आमदार बालाजी कल्याणकर, जिल्हाधिकारी अभिजित राऊत, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार तसेच नांदेड महानगरपालिकेचे आयुक्त महेश कुमार डोईफोडे व कर्मचारी वर्ग, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यावेळी काय म्हणाले ते.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब लाडकी बहीण योजना आज नांदेड जिल्ह्यामध्ये 7 तारखेला येणार आहे साहेब. तसंच मोंढ्यामध्ये कालच आम्ही पाहणी केली जागेची आणि जय्यत तयारी सुरू केलेली आहे आणि मुख्यमंत्री साहेबाचं आगमन 7 तारखेला होणार आहे आणि त्या हेतूने तयारी जोरात चालू आहे. तसेच जिल्हाधिकारी, SP साहेब, IG साहेब, CO madam, commissioner साहेब हे सगळे पाहणी करण्यासाठी सर्वजण आणि मी स्वतः होतो पाहणी करण्यासाठी. हे पाहणी करण्यासाठी मोंढ्यामध्ये तिथे एक मोठा कार्यक्रम आयोजित केला जाईल, लाडकी बहीण योजना. ते मार्गदर्शन मुख्यमंत्री साहेब, फडणवीस साहेब, अजित पवार साहेब हे सर्व मुख्य महाराष्ट्राचे नेतृत्व करणारे दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत आणि ते सुद्धा बहीण लाडकी योजनेचा संवाद साधणार आहेत. आणि आजच मी स्वतः काल पाहणी करून तसंच आपले काही माझ्या मतदारसंघातली विकासाची कामाची सुद्धा उद्घाटन आहेत. त्या हेतूने सांगतो की आज जे नांदेड उत्तर मतदारसंघाचा कायापलट झाला हे खरं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांमुळंच नांदेड उत्तर मतदारसंघातला कायापलट झालेला आहे. जेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी मी सहकार्य, त्यांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे विकासासाठी. नांदेड उत्तर मतदारसंघ सगळा बदलून गेला, चित्र बदललेलं आहे. या हेतूने आपल्याला जास्तीत जास्त मला सर्वांना माझ्या नांदेड जनतेच्या महिला भगिनींना विनंती करायची, सर्व ज्येष्ठ मंडळीला सर्वांना विनंती करायची की जास्तीत जास्त आपण कृपया करून विनंती करून या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी आणि.